हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला काळा गुलाबजाम दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघूया. दोन वाट्या साखर घ्यायचा, एक वाटी पाणी घालून आपण पाक तयार करून घेऊया. आपल्याला चिकट असा एक पाक करून घ्यायचा, एक तारी वगैरे नाही करायचा. थोडी विलायची टाकूया टाकूया त्याच्यामध्ये. हे बघा, मी शंभर ग्रॅम खवा घेतलाय, शंभर ग्रॅम पनीर घेतलंय. ते आता आपण खिसून घेऊया पनीर. हे बघा, पनीर खिसून घेतलं छानपैकी. आता हे खवा आणि पनीर एकत्र करून एकदम छान असं मळून घेऊया याला. आता आपल्या ह्या तळहाताने असं एकदम छान असं मळून घ्यायचं ह्याला. मी छानसं मळून घेतले. थोडंसं आपण वेगळं काढून घेतलं त्यातला गोळा. त्यात आपण ग्रीन कलर थोडं थोडासा टाकतो green colour. Green colour mix केलं, किती छान कलर आला बघा ह्याला. अच्छा, एक गोळा करून घेऊया आपण. ह्या मोठ्या गोळ्यामध्ये हा छोटा गोळा मिक्स करून आता ह्याचा गोळा करून घेऊया. हे बघा, मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल कडकडीत झालं होतं, ते बघण्यासाठी केलं होतं. तर आपण हे गुलाबजाम सोडूया. सुट्ट्या पडल्यात, मुलांना काहीतरी वेगळं पाहिजे म्हणून म्हणलं घरच्या घरी काळा गुलाबजाम करावा. झटपट होतो. एकदम आपला आपलाच गोल्डन कलर असा येतोय. पाक गरम आहे, हे पण गरम आहे. आपण त्या पाकात सोडून घेऊया. दहा मिनिटं त्याच्यामध्ये मुरण्यासाठी सोडूया. हे बघा, माझे गुलाबजाम एकदम छान असे मुरले. तुम्हाला मी कट करून दाखवते. किती छान झाले बघा, एकदम आतपर्यंत पाक गेला. आवडलं तर लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.